ओम शांती. तीस मार्च एकोणावीसशे पंच्याऐंशी या मुरलीमध्ये तीन तीन गोष्टींचे पाठ बापदादांनी सांगितले आहेत. बापदादा आज आपल्या नेहमीच्या सोबती मुलांना भेटायला आले आहेत. मुलंच सहयोगी आहेत, अतिस्नेही आहेत. बाबा मुलांशिवाय कोणतेच कार्य करू शकत नाही आणि मुलं बापाशिवाय कोणतेच कार्य करू शकत नाही. म्हणून स्थापनेच्या सुरुवातीपासूनच ब्रह्माबरोबर शिवबाबांनी ब्राह्मण मुलांचीही रचना केली. सोबती म्हणजे प्रत्येक पावलात, प्रत्येक संकल्पात, प्रत्येक बोलमध्ये साथ देणारे. अशा मुलांच्या मनात नेहमीच बाबा समावलेला असतो. मी बापाचा, बाबा माझा. बुद्धीमध्ये आहे बापाचा, बेहदचा, खजिन्याचा वरसा माझा आहे. जशी स्मृती तशी स्थिती आणि तसेच कर्मही होतात. भक्ती मार्गातही निश्चय दाखवण्यासाठी हेच म्हणतात, पहा माझ्या हृदयात कोण आहे. तुम्ही म्हणत नाहीत, पण स्वतःच तुमच्या मनात दिलारामचा अनुभव होतो. पक्के सोबती प्रत्येक पावलात बाप समान मास्टर सर्व शक्तिमान आहेत. प्रत्येकाच्या मनात एकच दृढ संकल्प आहे की विजयाचा झेंडा फडकवायचा आहे. असेच सगळ्यांच्या तोंडून हे गीत निघेल, सर्वांचा एक बाप, गती सद्गती दाता एक बाप. मग अविनाशी सुख शांतीचा वरसा, फुलांची वर्षा होत आहे अशा प्रकारे अनुभव करतील. बाप म्हटले आणि वर्षेचा अनुभव केला. ब्राह्मण बनणे म्हणजे मायाला आमंत्रण देणे की विघ्न आले तरी चालतात, आम्ही विजयी आहोत. सेवेमध्ये सगळेच चांगले आहेत, पण बापदादा म्हणतात सेवा निर्विघ्न असायला पाहिजे.
सेवेमध्ये, स्वस्थितीमध्ये, संपर्कात, संबंधात, यादमध्ये, सगळ्याच गोष्टीत आधीपासून आतापर्यंत जे अचल आहेत, विघ्नांच्या वशीभूत झाले नाही याचेही मार्क्स जमा होतात. एक पवित्रता, दुसरी अव्यभिचारी याद. गुणांमध्येही संतुष्ट पाहिजे. संतुष्टतेचा गुण सगळ्या गुणांच्या धारणेचा आरसा आहे. गुणांमध्ये संतुष्टता स्वतःची आणि दुसऱ्यांकडूनही प्रमाणपत्र घ्यायचे आहे. ही आहे सन्मानाने पास होण्याची निशाणी, अष्टरत्नांची निशाणी. यासाठी तीन गोष्टी वर्षभर लक्षात ठेवा आणि चेक करा. पहिली गोष्ट, कोणत्याही प्रकारचा हदचा लगाव नाही पाहिजे, फक्त बापाशी लगाव. दुसरी गोष्ट, कोणत्याही प्रकारचा तणाव म्हणजे मनमुटाव नसावा. तिसरी गोष्ट, कोणत्याही प्रकारचा कमजोर स्वभाव नसावा. स्वभाव म्हणजे स्वतःचा भाव, स्व म्हणजे श्रेष्ठ, श्रेष्ठ भाव आहे, स्वचा भाव आहे, आत्मअभिमान आहे. तणावचे अनेक प्रकार आहेत. तणावचा आधार आहे मीपणा. मी हे केलं, मी हे करू शकते. मी म्हणजे देह अभिमान, हा नशा ही नको की मी भारतवासी आहे. बाबांचा स्वभाव आहे नेहमी प्रत्येक आत्म्यासाठी कल्याणाची वा रहमची भावना, प्रत्येकाला उन्नती करण्यात मदत करण्याचा स्वभाव, मधुरतेचा स्वभाव, निर्माणतेचा स्वभाव. बाबांचा स्वभाव तो मुलांचा स्वभाव.
मी पुढे जाऊ शकत नाही, हे करू शकत नाही, हा नाराजीचा स्वभाव पण चुकीचा आहे. वेळ असेल तसे रमणीक, वेळ असेल तसे गंभीर बना, बॅलन्स ठेवा. दुसरी गोष्ट, अमृतवेले बाबांकडून विशेष वरदान घ्यायचे आहे. आणि तिसरं आहे ब्लिसफुल वरदानांनी भरलेले जीवन. लहान लहान सहान गोष्टींमध्ये कधीही बुद्धी गेली नाही पाहिजे. एका बापाचे इतके योग्य मुलं आणि योगी मुलं असू शकत नाही. योग्य पण आहेत आणि योगी पण आहेत आणि पद्मापदम भाग्यवान पण आहेत. म्हणून विशेष अमृतवेलेची वेळ बापदादांनी मुलांना भेटण्यासाठी ठेवली आहे. कारण विशेष बापदादा प्रत्येक मुलाची विशेषता, सेवा, गुण विशेष वरदानांनी अविनाशी बनवतात. ओम शांती.